मित्रांनो नमस्कार. मकर संक्रांतीच्या पवित्र पर्वानिमित्त आरमोरी शहराजवळ असलेल्या wainganga नदीकाठी दरवर्षी भाविकांची मोठी गर्दी उसळते. आरमोरी शहरासह आजूबाजूच्या अनेक गावातील नागरिक सकाळपासूनच या नदीवर स्नानासाठी येतात. सूर्य मकर राशीत प्रवेश करत असताना नदीत स्नान केल्याने पुण्य लाभते अशी श्रद्धा असल्यामुळे नागरिक मोठ्या भक्तिभावाने या परंपरेचे पालन करतात. नदीकाठावर या दिवशी जणू यात्रेचे स्वरूप येते. विविध प्रकारची दुकाने लावली जातात. तिळगुळ, ऊस, रेवड्या, फळे, पूजा साहित्य, खेळणी आदी वस्तूंची खरेदी विक्री सुरू असते. लहान मुलांची रेलचेल, विक्रेत्यांची हाकाटी आणि भाविकांचा उत्साह यामुळे संपूर्ण परिसर चैतन्याने भरून जातो. मित्रांनो, makarsankranti हा भारतातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो. यामुळे सूर्याचा उत्तरायण प्रवास सुरू होतो. उत्तरायणाला शुभ काळ मानले जाते. या दिवसापासून दिवस मोठे होऊ लागतात आणि निसर्गात नवचैतन्य निर्माण होते. शेतकरी वर्गासाठी हा सण कापणीचा आनंद साजरा करण्याचा सण आहे. तिळगुळ वाटून तिळगुळ घ्या गोडगोड बोला असा संदेश देत आपुलकी, प्रेम आणि सामाजिक एकोपा जपला जातो. मकर संक्रांतीला नदीत शाही स्नान करण्यामागे धार्मिक आणि आध्यात्मिक कारणे आहेत. पुराणकथेनुसार या दिवशी नदीमध्ये स्नान केल्याने पापांचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होते. सूर्यदेवाच्या सानिध्यात जलस्नान केल्याने शरीर व मन शुद्ध होते अशी श्रद्धा आहे. नदीमध्ये स्नान केल्यानंतर नागरिक आपल्या कुलदेवतेचे पूजन करतात. घरातील सुख समृद्धी, आरोग्य व भरभराट यासाठी देवाकडे प्रार्थना केली जाते. यानंतर परंपरेनुसार एकमेकांना तिळगुळ वाटप करून तिळगुळ घ्या गोडगोड बोला असा प्रेम, सलोखा आणि आपुलकीचा संदेश दिला जातो. नातेवाईक, मित्रपरिवार व शेजारी एकमेकांना भेटून शुभेच्छा देतात. मकर संक्रांतीच्या पवित्र दिवशी नदीकाठावर केवळ धार्मिक विधीच नव्हे तर आनंद, उत्साह आणि मौजमजाही पाहायला मिळते. सकाळी स्नानासाठी आलेले नागरिक नदीत उतरल्यावर आपली श्रद्धा व्यक्त करताना आनंदाने क्षणही साजरे करताना दिसतात. थंड पाण्यात स्नान करताना हास्य, गप्पा आणि जलक्रीडेमुळे संपूर्ण परिसर आनंदमय वातावरणाने भरून जातो. विशेष करून लहान मुले या दिवशी प्रचंड उत्साहात दिसतात. नदीच्या काठावर पाणी उडवणे, एकमेकांवर शिंपडणे, पोहण्याचा आनंद घेणे, काठावर धावपळ करणे अशा खेळांमध्ये ती रमून जातात. त्यांच्या खडखडाटी हास्यामुळे नदीकाठ अधिकच जिवंत आणि चैतन्यपूर्ण वाटतो. पालकही मुलांच्या या आनंदात सहभागी होऊन क्षणभर दैनंदिन चिंता विसरतात.
तरुण मंडळी ही नदीत स्नान करताना गाणी म्हणणे, मित्रांसोबत छायाचित्रे काढणे, एकमेकांना शुभेच्छा देणे अशा उपक्रमात सहभागी होतात. काही जण नदीकाठी बसून निसर्ग सौंदर्याचा आनंद घेतात, तर काही जण एकमेकांसोबत गप्पा मारत हा सण संस्मरणीय बनवतात. एकूणच makarsankranti निमित्त नदीत केलेली मौजमजा ही श्रद्धा आणि आनंद यांचा सुंदर संगम ठरतो. या आनंदोत्सवामुळे नागरिकांचा उत्साह द्विगुणित होतो आणि हा सण सर्वांच्या मनात आनंद, एकोपा आणि उत्साही गोड आठवण निर्माण करून जातो. एकूणच मकर संक्रांतीच्या निमित्ताने आरमोरीजवळील नदीकाठावर धार्मिक श्रद्धा, लोकपरंपरा आणि सामाजिक एकोपा यांचा सुंदर संगम पाहायला मिळतो. हा उत्सव नागरिकांमध्ये आनंद, एकात्मता आणि संस्कृतीची जपणूक करणारा ठरतो. मित्रांनो, तिळगुळासारखे आपले नाते गोड राहो. आरोग्य, सुख, समृद्धी आणि यश आपल्या दारी नांदो. सर्व नागरिकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.